नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. लोककल्याण प्रतिष्ठानच्या लोककल्याण विद्यार्थी दत्तक योजना आणि सायकल वाटप उपक्रम गरजवंत विद्यार्थ्यांना शिक्षण पूर्ण करण्यासाठी मोठा आधार देणारा असून या उपक्रमात सर्वांनी सहभागी झाले पाहिजे, असे प्रतिपादन श्रीनाथ म्हस्कोबा साखर कारखान्याचे कार्यकारी अध्यक्ष विकास अण्णा रासकर यांनी तुकाई दर्शन येथे बोलताना व्यक्त केले. 78वा स्वातंत्र्य दिन लोककल्याण प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षाप्रमाणे गरजू विद्यार्थ्यांसाठी लोककल्याण विद्यार्थी दत्तक योजना आणि सायकल वाटप उपक्रमाचे आयोजन करून साजरा करण्यात आला. यावेळी विकास अण्णा रासकर हे बोलत होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी प्राचार्य उत्तमराव नेवसे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष rajabhau hole, Indrapal हत्तरसंग, राजाराम गायकवाड, तुकाराम घोडके, चंद्रकांत वाघमारे, अविनाश गोडसे, पांडुरंग शेंडे, प्रवीण होले, राजू कवले, वसंत कुंभार, देवीदास प्रधान, अशोक राजीवडे, प्रसाद होले, आदित्य साबळे यांच्यासह बहुसंख्येने नागरिक, विद्यार्थी उपस्थित होते. कोरोना काळातही लोककल्याण प्रतिष्ठान जनसामान्यांच्या पाठीशी उभे राहिले. प्रतिष्ठानचा विद्यार्थी दत्तक योजना आणि सायकल वाटप उपक्रम गरजू गरीब विद्यार्थ्यांचे शिक्षण खंडित होऊ देत नाही, याचे समाधान आम्हाला असल्याचे यावेळी बोलताना rajabhau hole यांनी सांगितले. मान्यवर पाहुण्यांच्या हस्ते यावेळी झेंडावंदन, सलामी, राष्ट्रगीत झाल्यानंतर लहान मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, शैक्षणिक फी, युनिफॉर्म आणि सायकल वाटप श्रीनाथ म्हस्कोबा साखर कारखान्याचे कार्याध्यक्ष विकास अण्णा रासकर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिलीप भामे, प्रास्ताविक प्राध्यापक ST Pawar यांनी, तर आभार हरिश्चंद्र कुलकर्णी यांनी मानले. पाहूया हा वृत्तांत.
आपण सगळी मंडळी सातत्याने वर्षभर काही ना काही निमित्ताने सगळे सार्वजनिक उपक्रम राबवत असता, गोरगरिबांच्या मदतीला धावून जाता. त्याचप्रमाणे कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा तुम्ही या विषयामध्ये खंड पडून दिला नाही, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही कार्यरत राहिलात.
समाजामध्ये विविध क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांसाठी सुद्धा लोककल्याण नवरत्न मध्ये एक पुरस्कार असतो. तसेच विविध क्षेत्रात काम करणाऱ्या नवरत्नांचा पुरस्कार, अशा विविध योजना आपण राबवत असतो. लोककल्याण प्रतिष्ठान आजपर्यंत अशी कुठलीही योजना नाही की ती चालू केली आणि त्यात खंड पडला आहे. अगदी आता कोरोनाच्या काळात सुद्धा आम्ही आमच्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये खंड पडू दिला नाही. वर्षभरात जवळजवळ 7 ते 8 योजना हे प्रतिष्ठान अव्याहत राबवत असते.
rajabhau hole हे अतिशय समाजाच्या उपयोगी, विद्यार्थ्यांच्या उपयोगी असे कार्यक्रम या प्रतिष्ठानच्या वतीने राबवत असतात. आता सुद्धा त्यांनी 12वी आणि 11वी प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांना आणि तसेच गेल्या वर्षी प्रथम आलेल्या विद्यार्थिनींना या ठिकाणी वह्या, पुस्तकं आणि सायकल यांचं वाटप केलेलं आहे. त्यांच्या शैक्षणिक खर्चासाठी त्यांनी सर्व भार उचललेला आहे आणि त्यांच्या प्रगतीसाठी ते सतत प्रयत्नशील आहेत. त्या rajabhau hole यांचा आपणा सर्वांच्या वतीनं मी मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद व्यक्त.